ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. वासुदेव मराठे म्हणून एक गृहस्थ, त्याला कुष्ठरोग झाला होता. तंजावरच्या चातुर्मासात अवतीभोवती असायचा. स्वामी महाराजांच्या सहवासाचे सुख दुरून अनुभवायचा. मनात शंका होती, खरंच आपण बरे होऊ का? पण स्वामी दर्शनाचा सतत ध्यासही लागायचा. एकदा स्वामी महाराज कावेरीला स्नानाला चालले होते. एका बाईने कापडात आपल्या मृत मुलाला गुंडाळून रस्त्यात ठेवले आणि लपून बसली. रस्ता निर्मनुष्य होता. गांडाबुवादी भक्त विटाळादी वस्तू दूर करण्यासाठी पुढे चालायचे. हे गाठोडे पाहून गुरूंना सांगितले तर महाराज चिंतित झाले. म्हणाले, स्त्रिया कामापुढे मुलांकडे लक्ष देत नाहीत. जाऊन बघा, ते मूल मृत नाही. त्याच्या अंगाला भस्म चोळा. भस्म चोळल्यावर बाळ जोरजोरात रडू लागले. तर त्याची आई धावत आली. म्हणाली, क्षमा करा, 2 मुलं मेली, हे तिसरंही जन्मता मृत झालं, म्हणून त्याला तुमच्या चरणधुळीत ठेवलं. मला माफ करा, मी आपली जन्मभर ऋणी राहील. मराठेही लांबूनच हा चमत्कार बघत होता. ते बघून तो निशंक झाला. चातुर्मास संपल्यावर 3 वर्ष महाराजांची भेट झाली नाही. स्वामी महाराज वाडीला आलेले कळल्यावर तो वाडीला आला. दुरून दर्शन घ्यायचा. स्नान संध्येच्या मार्गावर उभा राहायचा. एकही शब्द बोलायचा नाही. अनेक दिवस नमस्काराची सेवा घडली. स्वामी महाराज प्रसन्न झाले. काय इच्छा आहे म्हणून विचारले तर खुणेने शरीराकडे बोट दाखवले. आपण त्राता आहात, आपल्या कृपेशिवाय मुक्ती मिळणार नाही. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, कृष्णा पंचगंगेची रेती अंगाला लाव. 6 महिने रेती लावली तर अंगकांती दिव्य झाली. फक्त झडलेली बोटं राहिली. ती झडलेली बोटं घेऊन दर्शनाला आला तर महाराजांनी त्याच्याकडे अमृत दृष्टीने पाहिले तर तो अव्यंग झाला. ते पाहून अनेक डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. स्वामींनी मला बरं केलं असं सांगत फिरू लागला. तर महाराज म्हणाले, मी बरं केलं नाही, हा लबाड बोलतो आहे, हाकलून द्यायला. प्रसिद्धी पराङ्मुख धन्य ते गुरुदेव.
एक निपुत्रिक दाम्पत्य वाडीला देवाची सेवा करत होते. 3 वेळा संतान गोपाळाचा जप केला, पण पुत्रेच्छा पूर्ण झाली नाही. स्वामी महाराज वाडीला आले तेव्हा त्यांनी आपली व्यथा सांगितली. तेव्हा श्रींनी पुन्हा संतान गोपाळ मंत्राचेच अनुष्ठान करवून घेतले, तर त्यांच्या घरात पुत्राचे आगमन झाले. म्हणजेच काय, तर सत्पुरुषांचा आशीर्वाद मिळाल्यावरच कोणतीही उपासना सिद्ध होते. 1907 साल स्वामी महाराज गांडाबुवांबरोबर भिक्षेला जात. त्या भिक्षेचे सेवन करीत. गांडाबुवा गुजराती ब्राह्मण. पुजाऱ्यांना ती जवळीक मान्य नव्हती. तेव्हा पुजारी म्हणाले, आपण प्रायश्चित्त घ्यावे, प्रायश्चित्ताशिवाय देवाला शिवू नये. त्यावर स्वामी महाराज म्हणाले, मी प्रायश्चित्त घेणार नाही आणि देवालाही शिवणार नाही. तेव्हापासून दुरूनच नमस्कार करू लागले. 1910च्या मुक्कामात कन्यागत उत्सव होता. आपण पूजन करून उत्सव पूर्ण करा म्हणून पुजारी विनंती करू लागले. त्यावर स्वामी महाराज नाही म्हणाले. पुजारी हताश झाले. म्हणाले, आपण देवाला स्पर्श करत नाही तर लोकांना शंका येते. त्यावर महाराज म्हणाले, आमचं इथं राहणं तुमच्या नुकसानीचं होत असेल तर देवावर संततधार धरा. देवांची आज्ञा झाली की आम्ही इथून निघून जाऊ. स्वामी महाराजांना देवाच्या स्पर्शापेक्षा शिष्याचं स्थान मोठं होतं. पावित्र्य जन्माने नाही तर कर्माने निर्माण होतं, हे त्यांना पुजाऱ्यांना दाखवायचं होतं. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.